मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यातील काम युद्धपातळीवर सुरू आहे. गणेश उत्सवापूर्वी बोगदा सुरू होणार आहे. गणेश भक्तांसाठी ही खुशखबरच म्हणावी लागेल. चार सप्टेंबरपासून दुसरा बोगदा खुलू चार सप्टेंबरपासून दुसरा बोगदा खुला होणार आहे. कशेडी घाटातील दुसऱ्या बोगद्याचं काम देखील युद्ध पातळीवर सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या घाटातील दुसऱ्या बोगद्यातील काम सप्टेंबरपूर्वी पूर्ण होईल. राष्ट्रीय महामार्ग अभियंता पंकज गोसावी यांनी ही माहिती दिली. मात्र गणेशोत्सवाच्या काळामध्ये बोगदा खुला होण्याची शक्यता धूसर आहे. एकाच बोगद्यातून लाखो गणेश भक्त कोकणात येऊ शकणार आहेत.